नमस्कार सगळ्यांका, कशी असाय? बरे असाय मा? तर तुमका माहितीच आहे, आज होतो आमचो रविवार आणि वार म्हणजे आमच्याकडे मासे असतातच. तर मी आता जातलय मासे आणू. तर चला तर मग बघूया आपण आज मासे तिकडे खयचे खयचे असत ते. ए बस, चल जाऊया मासे आणूक. ए काका, एक पण येऊन.
माझे पाय थोडेसे कमी.
बरोबर, जड आहे ना?
बॅलन्स आहे ना एका पायावर. बाकी काय नाही. पाय पोता पाहिजे बॅलन्स.
हो. मस्त अरे काका बुलेट. पाठीपासून बरं वाटतं. हो, हिच्याचकडे. सौंदाळे कसे आहेत? आणि करली?
ती बरी होती डाळ. पहिली दिली होती. पहिली दिली होती, बरी होती डाळ.
मग मासे लावते बाई, भाजी लावते.
बांगडे घालचे.
ही कोळंबी कशी?
200 रुपये. ही बघ, त्याची 200 रुपये, ही 200 रुपये.
त्याच्यात किती करून घाल.
तो काय वय?
दोन टाकले का? बारको एक घाल.
नाही रे बाबा, सात किती होते नाही येऊ.
अगे घाल. इतके पोरत नाही रे, चार बारके होत. करली खावची नाही म्हणून ते घेतली नाही.
सात येऊ, सात किती?
काय नको घालू, काट्याचा नको घालू, काट्याचा नको घालू. त्याच्यात नाही, बारको असतो तो बघ शोधून.
बारको नाही येऊ. नाही बारको माका बापाच धरलो तिला.
काय आजी?
देवाच्या नसला तर तुका काय वाटता?
गावात
म्हणजे बारके देव बाप्पा मापातच भेटतो.
गावात किती
मासे संपले वाटतं.
दोन देव दोन.
दोन तुकडे तिसरं जाता नाही जात.
गावात मासेवाले येतात ते माका माहिती आहे.
तो माझेवाले येतो, ते टाकून येतो एवढे.
100 ते आणि म्हणतो आणि लाव आणि सुट्टी करून द्या ती उपाय.
घे एक. बारको लाई एक. बारको एक लाई घातलो बुट्टे.
ह्यो माका बापाच धरलो बांगडो.
हो, इतके टाकून येतो होय सर.
मोठ्या तुझी गर्दी असता ठेव.
आमका माहिती आहे, एक म्हातारी लांब भेटली आमका.
रे म्हातारी लांब दिसता असते का नाही कित्याक ते मापातच पाप करतो, त्याका काय करूया?
ते आता तुम्ही थोडं हाताला काय करायचं?
दोन टाकल्या पुढे काय होय?
नको ते नको.
हो, तुका काय व्हाय?
पेढी कशी आहेत?
तुझे इथे शंभराची.
किती येतले?
त्याचे बघते किती येतात ते बघते. त्याच्या कशामुळे लागे कापून घेतला.
इतके येतले?
हो, घरी. घे. तुका वया
कापून दी माका.
तितके देऊ ना कोणा 10 दिले.
कापून दी, कापून.
कापून देव.
होय. आणि बांगडे?
बांगडे तुका होय तर शंभराचे चार दिता, दोन चार सात दिले, दोन चार दोन सात.
पण तर अजून पण तुम्ही बांगड्या आणून जाता आणि मी नेला मी तुम्ही अशी करता ना.
दोन नको, अख्खेच ठेव.
मध्ये रविवार असा आज काय करता तुम्ही? काय तुमकाच कळता काय? बांगड्या कुठं आहे? कोण आणून दिला का काय? हाय कुठं आहे का बाबा? हो, बांगड्या दुकानदार तुमचा वया जरासा बसा बस तुमचा मार्केटला आणल्यावर परवडतच ना मासे आता.
टकली असत ना.
बाई, आणि ती ना किती वाटा करून लावलं मी? सहा वाटा केला नाही बांगडला मी. त्याने बांगड्या आणून देतो म्हणल्यावर मी सहा वाटा एक दिवसातच. आता उगाच ते पाव वाटा आणून घेऊन आला आधार होता ना, बरा होणार होता का नाही?
बांगडे नाही म्हणून सांगल्या.
तिथे आणता म्हणत तर मी नाही एक दिवसामध्ये पाच चार सहा वाटा केला मी, सहा वाटा. किती आहे तुझं बांडा बांगडला आणलं. 20 रुपये बांगडा पडला म्हणून सांगता, 20 रुपयाचा बांगडा.
या भांड्यात काय होता माई? संपला काय ह्याच्यातला?
हो.
काय होतं तिकडे? सरंग काय?
होतो. बांगडे कापू 100चे.
थांब विचारतोय हा, घराकडे फोन करून आणू.
कडकडड मासे पाठवते घराकडं.
घराकडे नाही काय, थांब विचारतोय. शंभराची ती पाच करतल ना काय की माई? पाच.
पाच माका पडले, माका सात पडले दोनशे.
मग बारीकसा लाव मग काहीतरी तारले वगैरे. तुकडे कर, तीन तुकडे जातले.
आमच्या जाताले. लय मोठे.
अरे रजनी, हाय स्टुडिओ तू का व्हिडिओ?
हम्म.
अरे वा.
ए, काय काय मावशी?
काय आहे गो?
एकदम बारीक करतो.
कामाक जाता काय गो?
माका दिता.
जातीत काम.
कामाक जाता.
आमच्या गरज आहे बाबा. आई काय?
नाही, मुंबईला.
मुंबईला गेलेली तिकडे.
मीच पाठवलं तो मला नको, मला.
हो, पण तुला सांभाळायला एक माणूस आहे.
काय?
काय आहे बांगडे होय.
टाक ह्याच्यात पिशवी.
त्याचे पेटी बांगडे ते काय करू बांगडे का पेटी?
हे बघ.
100 का 50?
ते 50 काय तुला हॉटेलात होय मासे.
हॉटेलात.
मी बोललो माई माका आपले मग.
तर ह्या असा आमचा सुरसुरा काळू. हे बघ मासे. चल, तुका माहित रे सगळाच. चल चल. थांबशीत? काळू खा. कसं बघलं तेका दोन तीन टकले घालूक होय, मग त्याची मन शांती होता. काय तोपर्यंत मी साफ करूक येतय, समजला काळू? तोपर्यंत तू खा. ही पिशवी आहे ना, ती मी हय लावून ठेवते.
तो का दाखव.
पिशवी हय लावतय, हात धुवून घेते. तोपर्यंत खा काळू. त्या माझ्या स्ट्रॉबेरीचं झाड, स्ट्रॉबेरीचं झाड. ही असत केळी. तर आमच्या तिकडच्या आजोबांनी बाजूच्या त्यांच्यानी आमका केळी दिली आहेत. कच्ची असत, अजून पिकाक नाही असत, कच्ची आहेत गो. हे बघा, ही सोनियाळी असत, सोनियाळी. तर त्यांच्यानी ती केळी दिली आणि किती असत? एक, दोन, एक, दोन, मोज.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15.
15, 15 केळी असत. मग आता ती पिकतली, पिकाक टाइम लागतलो. चल जाऊया आपण माशे करूक.
हे असं काय?
ती घड हा तो घड एका जॉईंट आता जुळी केळी आहेत. ही अशी जॉईंट असली ना अशी मधनं की त्यांका जुळी केळी म्हणतात, जुळी. चल जाऊया मासे साफ करूक. हे बघा, ह्याच्यामध्ये मी पाणी घातलंय. आता मी सुरी घेऊन काय करतलय ते तुमका दाखवतोय. कारण हे बघा, तुम्ही बघू शकता, हे मासे ना साफ केलेलेच असत, म्हणजे डोक्या वगैरे काढलेला, तर त्याच्यातलं आपल्या पोटातली घाण आणि खवळा काढूची असत. पेडिये मासे आहेत. मग आता मी सुरीन त्याची खवळा काढतो.
पहिली मी पोटातली घाण काढतोय. बघा. हेंका ना माशेवाल्यांना खवळा काढलेली हत, पण तरी पण खंय जर रवली असत तर मी ती सुरीन अशी अशी काढून टाकते. ही बघा, ही अशी. नाहीतर ना ही काढूक नाही ना तर मासे खाताना ह्या होतले. म्हणजे आपण जेव्हा मासे खातो ना मासो, तेव्हा ती लागत बसतली घशाकडे, म्हणून ती काढूची लागतात अशी. कावळे का ती कावळे येतातच. मुंगसं येऊ ना. मुंगसांका बोलवची ट्रिक पण आहे माझ्याकडे.
दाखव.
पण येऊक होई ती अशी करून. असं करत ते येतं. त्यांची अशी आवाज करतात ना अशी. नाही, ती लांबच्या दौऱ्यात गेली असतील.
मग येतील आपल्याकडे. तुका दाखवते हा.
हिका खवळा जास्त दिसली.
हा, दिसली.
ही ना अशी काढूक होई. मासेवाली कशी सांग, सगळी काढणत नाही, अर्धीच काढतात आणि देतात. हे बघ आता किती आहेत. काढूक होई ना ती, नाही तर कंटाळा येता खाताना, ह्या खाताना. रो आता खाऊक जाता, मगाशी घातलंय तर ऐकाक नाही.
हो.
आणि आता खाऊक जाता. मुंगसांका ठेवलेले काळू मी. कसो बघ करता. हा, एकच.
<laughs>
मुंगसा येऊकच नाही आज. काल पण येऊक नव्हती त्या दिवशी. आई, काय करू, मुंगसांका ठेव? हा. त्यांना मुंगसा तिकडे रवतात. तर चिरे दिसतात, चिरे.
हा.
चिरे, ते होल दिसता ना, मुंगसांचा ता घर हा.
हा.
मुंगसाना त्या चिऱ्यात रवतात, पण ती आता नाही असत, ती काहीतरी फिराक गेली आहे. तर आता ती काहीतरी फिराक गेली आहेत, नाही तर ती इतक्यात मासे खाऊ गेली असती. काल ना ती इलेली, पण मासे खाऊन झाल्याच्या नंतर इलेली. आता नाही ती, नाही तर इली असते, अशी टोळ असता इली की फिरत असते ती खाऊक. तर ना हे बघा, एवढे आता आपले मासे साफ करून झालेले असत. तर आता मी हे मस्तपैकी धुवून घेतलंय. तर चला असत, तर मी आता हे घेऊन ना मुंगसांका जातोय. मुंगसं थोडे रवतात. काळू तुझ्या मारतलंय, खालच ना. तर हे बघा, मुंगसा ना तिकडे रवतात. तर ना मी आता ना त्यांच्या ह्याच्यात घालते ते. तर ही पिशवी आहे ना, या पिशवीत ना टाकली असत. मग आता ही ना पिशवीत अशी टाकून देते, मग ती खातली. बघा, चालू ठेव कॅमेरा.
तर ही या माश, तर ही या पिशवी.
बघू जातो.
तर आता मी ना बरोबर खरं टाकते. चालू ठेव. दिसली गुलाबी पिशवी? हा, गुलाबी पिशवी दिसली ना, मग तिथे टाकले. मग ती नंतर मुंगसा येतली आणि खातली. चल जाऊया, मासे धुऊया. चालूच ठेव.
येते.
सांगते इलय, मासे धुतय. हो.
कोण येतं आता? दाखव असा.
हम्म.
बोल काहीतरी.
तर ना आता आपण ही ना मासे धुवून घेऊया. दोनदा धुतले मी.
बसू होय?
बस. स्वच्छ धुवून घ्यायचे.
चमकतात ना मासे?
स्वच्छ वाटतात ना?
हो, ताजे वाटतात.
ताजेच आहेत. आता मी एकदा धुतलंय, अजून एकदा धुतलंय.
मग झाला.
हो. झाले ना दोनदा धुवून? तर आता ना मी मासे दोनदा धुतले आणि आपले मासे बघा मस्त दिसतात, ताजे असल्यामुळे ताजे आहेत एकदम.
हा.
तर ना हे बघा. ह्या डिश धुवून घेऊया आणि त्याच्यावर ठेवूया. ही असंच काळजा आपली जवळून दाखव. तर ही असं काळजा, ही पण आपण मस्त धुवून घ्यायची. तर ही बघा आपली काळजा. आता पाणी सगळं ह्या करायचं आणि हट होते. तर आज माझा व्हिडिओ घेतलेलो असा जानून. तर हिनी आज माझा व्हिडिओ घेतलेलो असा. जर तुमका माशाचो व्हिडिओ आवडलो असत तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओत. Thank you, bye bye.